ग्राहक पाहिजे असतील मित्रांनो तर पार्किंग पाहिजे. अगदी तुम्ही बरोबर ऐकलं. आज बऱ्याच जणांचा सेल्स पूर्णपणे कमी होत आला आहे, कारण त्यांच्याजवळ पार्किंग नाही. तर मित्रांनो, आम्ही बघतोय, आता आमचं काम आहे की लोकांना व्यवसायासाठी कर्ज मिळवून देणं, विविध योजनेच्या माध्यमातून सबसिडी मिळवून देणं. मग आता आम्हाला मी <laughs> बरेच लोक येऊन सर भेटतात की बॉस असा प्रॉब्लेम झाला आहे, पन्नास लाख रुपये गुंतवले आणि स्टाईल फरशीचं दुकान टाकले, गिरायकच नाही. काय जर म्हणतो एक कोटी रुपये गुंतवले, हार्डवेअर शॉप चालू केले, गिरायकच नाही. हा प्रॉब्लेम का झाला आहे तर त्यांच्याजवळ पार्किंग नाही. मित्रांनो, पार्किंग ही फार मोठी समस्या होऊन बसल्या. तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्याकडे जेवढ्या ग्राहकाची संख्या आहे त्यानुसार जर पार्किंग नसेल तर तुमचा व्यवसाय ठप्प झाला म्हणून समजा. एक उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला व्यवसाय इतर मोठ्या व्यवसायाच्या जर तुम्ही बघितलं, आजूबाजूला गेलो आपण, डीमार्ट आहे, स्मार्ट आहे, रिलायन्सचा मॉल आहे, पिझ्झा हट आहे, डोमिनोज आहे, असे कित्येक मोठे मोठे मॉल आहेत. त्यांचं तुम्ही बघितलं तर प्रशस्त असं पार्किंग आहे आणि ते व्यवसाय सगळे शहराला लागून किंवा शहराच्या बाहेर आहेत, शहराच्या ठिकाणी नाही आहेत, परंतु व्यवसाय चांगला करतायत. तुम्ही जर बघितलं आपल्या भागामध्ये कृष्ण हॉस्पिटल असेल, सह्याद्री हॉस्पिटल असेल, ॲपल असेल, सरस्वती असेल, ह्या लोकांनी शहराच्या कित्येक किलोमीटर बाजूला जाऊन जागा प्रशस्त टाकली, त्याच्यामध्ये दहा वीस एकर पार्किंग केलं आणि आज बघितलं तर कोट्यावधी उलटार हे हॉस्पिटल करत आहेत. मग हे आपल्याला ह्यातून काहीतरी शिकायचं आहे. आज आमच्याकडं फार मोठी गुंतवणूक, मी आता बऱ्याच ठिकाणी जातोय, खूप चांगला हॉटेल व्यवस्थापन आहे, फर्निचर आहे, सगळं आहे, खूप चांगलं आहे, डिश चांगलं आहे, परंतु पार्किंग नाही. तर मित्रांनो, अशा ठिकाणी ग्राहक थांबत नाही किंवा थांबलाच तर तो इमर्जन्सी पर्याय म्हणून थांबेल, परंतु रिटेन्शन परत परत येणार नाही. कारण आज एखादी कार जरी छोटीशी कार जरी घ्यायची म्हणजे पाच सात लाख रुपये, छोटीशी बाईक जरी घ्यायची म्हणजे आज लाख दीड लाख रुपयाला कार आहे. आज लोक दुसऱ्याच्या पार्किंगमध्ये तिथं पैसे पे करून तुमच्याकडे जेवढे येतील ही जर अपेक्षा ठेवत असेल तर फार चुकीचे आहे. एखाद्या ठिकाणी जर गाडी पार्क केली त्याला नो पार्किंगचा फाईन लागू शकतोय, त्या गाडीचं नुकसान होऊ शकते, त्या गाडीत मटेरियलची चोरी होऊ शकते, एव्हा ना स्वतः ग्राहक सुद्धा कंटाळा करू शकतो. म्हणजे जर तुमच्याकडे लग्नाचा तक्ता काढायचा आहे, बस्ता बांधायचा आहे, तर तो दुसऱ्याच्या पार्किंगला गाडी पार्क करून तुमच्याकडे तक्ता बांधण्यासाठी असं जर तुम्हाला अपेक्षा असेल तर ही डोक्यातनं काढा, हे शक्य होणार नाही. कारण आत्ता प्रत्येक म्हणजे छोटे छोटे खेडेगाव सुद्धा, जिथं दहा पंधरा लोकसंख्या असतात जे खेडेगाव, अशा ठिकाणी सुद्धा ट्रॅफिकचा फार मोठा प्रॉब्लेम झाला. म्हणून आपण व्यवसाय निवडताना पहिल्यांदा व्यवसायासाठी पार्किंगची जागा निवडावी आणि मग व्यवसाय त्या ठिकाणी आपण एस्टॅब्लिश करावा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या ग्राहकाला ती व्यवस्था निर्माण होईल, तो गाडी पार्क आपल्या शॉपसमोर आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी करेल आणि मग आपल्या दुकानात एंट्री करेल. तर मित्रांनो, तुम्ही असं नाही केलं तर तुमचा हळूहळू रिटेन्शन जे कस्टमर आहे, रेफरन्सचं जे कस्टमर आहे, नियमित जे ग्राहक येणार आहे ते हळूहळू बंद होईल आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्ही हजारो लाखो रुपयाची गुंतवणूक करून सुद्धा तुमचे व्यवसाय बंद पडले. व्यवसाय बंद पडण्यापाठीमागचं सगळ्यात प्रमुख आणि पहिलं कारण आत्ताच्या काळातलं असेल तर हे आहे पार्किंग. तुमच्याकडे S O P S P चांगलं आहे, मटेरियल चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, परंतु पार्किंग व्यवस्था नाही. तर पार्किंग व्यवस्था पाहिजे. तर मित्रांनो, पार्किंग व्यवस्थेसाठी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे तर एक लक्षात घ्या.
उदाहरणार्थ तुमचं सलून आहे, तीन चेअरचं तुमचं सलून आहे, तीन चेअरचं म्हणजे तुमच्याकडे तीन आणि तुमचा स्टाफ तीन, सहा लोकांचं पार्किंग तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर तुम्ही सलून चालू करा. जर सलूनच्या समोर सहा लोकांच्या गाड्यांचं पार्किंग किमान टू व्हीलरचं नसेल तर तुमच्याकडे येणारा ग्राहक तुमच्याजवळ थांबेल याची अपेक्षा ठेवू नका. जर तुमचा शॉप आहे, किराणा शॉप आहे, किराणा शॉप आहे किंवा तिथं होलसेल तुमचं किराणा शॉप आहे, जिथं तुमचा ग्राहक दिवसभरात शंभरपेक्षा जास्त येतोय, तर किमान वीस ते पंचवीस लोकांच्या टू व्हीलरचं पार्किंगची व्यवस्था तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तुमचं कापड दुकान आहे, कमीत कमी पाच दहा फोर व्हीलर लागतील तेवढं पार्किंग असायलाच पाहिजे. जर तुमचं शंभर टेबलचं हॉटेल असेल तर तुमच्याकडे कमीत कमी तीस ते पस्तीस व्हेकल लागतील तेवढं पार्किंग असायला पाहिजे. अन्यथा आज बरेच चांगले चांगले व्यवसाय पार्किंगशिवाय ठप्प झाले. कारण आज मी समजा उदाहरणार्थ तुमच्या हॉटेलमध्ये जेवायला येतोय तर मी दुसऱ्याच्या पार्किंगला पदरचे पैसे देऊन शंभर रुपये पार्किंगचे पैसे देऊन मी तुमच्या हॉटेलला जेवायला येईन अशा अपेक्षा तुम्ही अजिबात मनात ठेवू नका. होतंय काय की आज दहा पाच लाखाची कार आहे, नुकसान होऊ शकते, गाडीतलं मटेरियल चोरलं जाऊ शकते, असुरक्षेची भावना निर्माण होऊ शकते. इव्हन समजा शहरात असेल तर नो पार्किंग दंड लागू शकतोय, गाडी उचलून घेऊन जाऊ शकतात. मग ह्या सगळी लफडी जर तुमच्या दुकानासाठी दुकानात येण्यासाठी जर तुम्हाला करावं लागत असेल किंवा ग्राहकाला करावं लागत असेल तर ग्राहक आपल्याकडे येणार नाही. तर आपल्याला आता हे बघायचं आहे की पहिल्यांदा पार्किंगची व्यवस्था कशी करायची आहे. तर मित्रांनो, पार्किंग आरक्षित करा. जसा आपला व्यवसाय आहे, जशी आपल्या कस्टमरची संख्या आहे त्यानुसार आपलं पार्किंग आरक्षित करून घ्या. तिथं सुरक्षित कॅमेरे बसवा, शक्य असेल व्यवसाय मोठा असेल सुरक्षा गार्ड ठेवा, पार्किंगची व्यवस्था सुस्वच्छ आणि व्यवस्थित उपलब्ध करून घ्या, जेणेकरून आपल्या ग्राहकाला ज्यावेळी आज शॉपिंग करत असतो, ज्यावेळी तो खरेदी करत असतो, ज्यावेळी तो तुमची सर्व्हिस घेत असतोय, त्यावेळी तो निसंकोचपणे शांतपणे ती सर्व्हिस त्यानं घ्यायला पाहिजे, ना की बाहेर गाडीची रुखरुख त्याच्या मनात असायला पाहिजे. आणि ज्यावेळी आपण ह्या सगळ्या गोष्टीची प्रा-, प्राथमिक काळजी घेईल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल तुमचा व्यवसाय हळूहळू वाढत जाईल. तर मित्रांनो, व्यवसाय वाढवायचा असेल तर पार्किंग वाढवावं लागेल, पार्किंगची व्यवस्था करावी लागेल, तर आपला व्यवसाय वाढेल. धन्यवाद.